तुझ्या मूर्तीला पाहून जर बोललो मनातून लखाबाय ग येडामाय, येडामाय, माझे आई ग माझे माय माय. ढोलकीवाल्याने बक्षीस दिलं पहिलं मला. लोक त्याला देतात, तो मला देतोय. तुझ्या मूर्तीला पाहून जर बोललो मनातून, ती ऐकती आपलं सर्व काही. कोण जर मनातून बोललात ना ना तर ते ऐकणार तुमचं, आणि तुमचं ऐकलंय तिने आतापर्यंत. इथं बसणाऱ्या प्रत्येकाचं ऐकलंय म्हणून इथं बसल्यात. माणसांचा कार्यक्रम गडी माणसांचा एवढे बसून नाही ऐकू शकत बाबा. हो, डान्स बिन्स पाहिजे सगळं, जलवा पाहिजे सगळे, मेकअप मधली सगळे पाहिजेत माणसं. पण इथं का बसल्यात लोक की त्यांचं ऐकलंय तिने, ह्यांचं ऐकलंय सगळं. माझा पी आहे त्याच्याकडून पण बक्षीस आले मला, माझी बी माणसं बक्षीस देतात. हे कमाय पाहिजे. आपल्या माणसांनी पहिले आपल्याला इज्जत दिली पाहिजे, नंतर तुझ्या दुनिया. ये बात है, ये बात होनी चाहिए. क्या बात है. तिच्या मूर्तीला पाहून जर बोललो मनातून, तर ती ऐकती आपलं सर्व काही. कशी अहो ती डोंगराची माझी येडामाई, अहो ती डोंगराची माझी येडामाई, कुणाचा विश्वास तुटू देत नाही. अहो डोंगराची माझी येडामाई, कुणाचा विश्वास तुटू देत नाही. ही माझी बहीण आहे, माझी बहीण आहे बार्शीमध्ये. नाना, ही माझी बहीण आहे, इथं बार्शीतली आहे. आणि तुमचं पण लक्ष राहू द्या, हे माझे सगळे नातेवाईक आहेत. आणि माझ्या बहिणीने माझ्या भावाचं कौतुक म्हणून बक्षीस देऊन दिलं. त्याचं कारण आहे की होती डोंगराची माझी येडामाई, कुणाचा विश्वास तुटू देत नाही. अहो ती डोंगराची माझी येडामाई, कुणाचा विश्वास तुटू देत नाही.
क्या बात है नाना, ही पावते तुमची, ही पावते. तिला फुले लाविले करतो चमत्कार, तिला फुले लाविले करतो चमत्कार, जीवनाचं दारिद्र्य घालवीत सार, जीवनाचं दारिद्र्य
घालवीत सार, जीवनाचं दारिद्र्य घालवीत सार.
हा माझा भाचा आहे सक्का बार्शीकर अवघडे आणि उत्कृष्ट तबला प्लेअर आहे. विमानाने शो करतो, विमानाने जाऊन. आणि माझा भाचा आहे, माझे कॉलर टाईट आहे या पोराबद्दल सर्वांनी जोरदार आहे कृष्णा अवघडे. आणि मला बक्षीस देऊन सन्मानित केलं त्या लेकरांनी. म्हणून सांगायचंय कीबोर्डवाल्याला, कीबोर्डवाला माझ्या भावाचा मुलगा आहे, सख्या भावाचा मुलगा, सुंदर असा कीबोर्ड होतो, त्याला पण बक्षीस आलं शंभर रुपये. तर हे ते येडामाईचा चमत्कार असा आहे की तिला फुले लाविलेल करतो चमत्कार, जीवनाचं दारिद्र्य घालवीत सार,
जीवनाचं दारिद्र्य घालवीत सार, जीवनाचं दारिद्र्य घालवीत सार.
अंतकरणापासून नाक चरणावर घासून तळमळीनं धरलं तिचं पायी, जर जर तळमळीनं धरलं तिचं पायी, कसं अहो ती डोंगराची माझी येडामाई, अहो ती डोंगराची माझी येडामाई, कुणाचा विश्वास तुटू देत नाही. अहो ती डोंगराची माझी येडामाई, कुणाचा विश्वास तुटू देत नाही. रेणुका हलगे ग्रुप, युवराज का जाधव, गणेश जाधव, युवराज आमचा गणेश आणि त्या हलगी ग्रुपने सुद्धा या ठिकाणी पाचशे रुपये देऊन सन्मानित केलं. म्हणून सांगायचंय कुणाचा विश्वास तुटू देत नाही ती येडा माहिती लखाबाई कसा, पण विश्वास तुटू न देण्यासाठी, विश्वास तुटू न देण्यासाठी तुमचं काम काय, तुमचं काम काय? अरे बाबा, ही आमची भाची, आमची भाची आहे, आमच्या राजू भाऊंची मुलगी रोशनी, रोशनी अवघडे, हिने सुद्धा बक्षीस देऊन मामाला या ठिकाणी सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या. धन्यवाद.
ती विश्वास कधी तुटू देत नाही. कधी तुमचं एक काम आहे, त्यामध्ये तुमचा रोल काय पाहिजे. अरे नका डगमगू देऊ विश्वासाचं माप, नका डगमगू देऊ विश्वासाचं माप, तिला फक्त पाहिजे तुमचं अंतःकरण साफ, तिला फक्त पाहिजे
तुमचं अंतःकरण साफ, तिला फक्त पाहिजे तुमचं अंतःकरण साफ.
ही सुद्धा दुसरी आमची भाची आहे प्रिया अवघडे, आणि हिनी सुद्धा मला बक्षीस देऊन सन्मानित केलं मामाला. नका डगमगू देऊ विश्वासाच माप, तिला फक्त पाहिजे तुमचं अंतःकरण साफ, तिला फक्त
पाहिजे तुमचं अंतःकरण साफ, तिला फक्त पाहिजे तुमचं अंतःकरण साफ.
जर मनोभावे केलं तर समजा कडलाच नेलं, उगच नाही भरत ती अमराई. उगच भरती का एवढी गर्दी? अमराईला किती गर्दी असती. अहो उगच नाही भरत ती अमराई, अहो ती डोंगराची माझी येडामाई, अहो ती डोंगराची माझी येडामाई, कुणाचा विश्वास तुटू देत नाही. अहो ती डोंगराची माझी येडामाई, कुणाचा विश्वास तुटू देत नाही.
येडामाई, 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 येडामाई.
महेश अवघडे. आमचा भाचा महेश अवघडे, मयूर मयूर अवघडे यांनी सुद्धा या ठिकाणी रील स्टार आहे मयूर अवघडे. तुम्ही इंस्टाग्रामवर बघितला तर त्याला तो दिसतोय आणि त्यांनी सुद्धा बक्षीस देऊन सन्मानित केलं. कारण का अशी तशी नाही हो कधी इडा पिडा जात, ती फक्त दोऱ्याच्या हाय येड्यामध्ये बात, ती फक्त दोऱ्याच्या हाय जे कुणाला समजलं ते माझ्या ओमाला उमजलं. माझ्या मुलाने हे गाणं लिहिलंय आणि म्हणून सांगायचं की जे कुणाला समजलं ते माझ्या ओमाला उमजलं, ती चंदनाला पण सुगंध देई. ती तिने जर ठरवलं चंदनाला सुगंध द्यायचा आहे तरच ती देऊ शकते. तिच्या मर्जीशिवाय पत्ता पण हालत नाही. ती चंदनाला पण सुगंध देई. कस? अहो ती डोंगराची माझी येडामाई, अहो ती डोंगराची माझी येडामाई, कुणाचा विश्वास तुटू देत नाही. डोंगराची माझी येडामाई, कुणाचा विश्वास तुटू देत नाही. हा, हा.